ठीक आहे,
अरे रावत बिवत नव्हता, विश्वास नव्हता.
<laughs> विश्वास नव्हता. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज आम्ही जाणार आहोत कर्नाटका मुर्डेश्वर टेम्पल. तर आज माझ्या प्रवासात माझे भाऊ आहेत सर्व, तर मी तुमची त्यांना आता ओळख करून देतो. आता आम्ही रोहा स्टेशनला आहोत, आमची दोनची ट्रेन आहे. सो आता इथनं आमची इथनं आमचा प्रवास सुरू होणार आहे. तर आपल्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. तर काही आमच्या प्रवासात हे बघा, यांना तुम्ही सगळ्यांना ओळखता, माझा भाऊ हा काका हर्षलदा, आणि आज आपल्यासोबत आला आहे शिवाम माझा भाऊ.
तर गाईज, आता आम्ही निघालोय रोहा स्टेशनवरून आणि पुढचा प्रवास तुम्ही कंटिन्यू बघा.
भावाला खूप इच्छा होती यायची आमच्यासोबत
बीच में ना बोल.
आणि खूप खूप वेळेला टांग दिले त्याला, स्वतः त्याचं तिकीट काढलं भाईला, बोलत चल तू, मला काय माहित नाही तुझे इव्हेंट वगैरे ते नंतर कर, पण तू पाहिजेच बोललो तू आम्हाला आमच्या या प्रवासात तू पाहिजेच बोललो.
अरे बस काय, डायरेक्ट लॉक केलंय मला. आणि आमच्या बरोबर बहुतेक झालाय गुलीगत धोका.
आणि एकाला आम्ही खूप मिस करतोय तो म्हणजे हर्षल म्हणले, तुम्हाला माहीतच असेल. भावाचं जरा कॉमेंट्री होती त्यामुळे तो नाही येऊ शकत. हे बघा आमची ट्रेन आली आली,
आमच्या बरोबर झालाय गुलीगत धोका. दोन वर बोलून तीन वर ट्रेन आणले.
हे बघा आता आमची ट्रेन आलेली आहे आता, नेत्रावती एक्सप्रेस. तर आता इथून आम्ही आमचा प्रवास सुरू होणार आहे कर्नाटकाचा. So let's go guys.
Lokmanya Tilak.
बबल्या कसं वाटते तुला आता मग?
एकदम खूप गरम गरम वाटतंय.
असं ते स्लीपर आहे यावेळी.
आपल्याला भेटली पद्धतशीर सीट आता.
हा यावेळी जरा आम्ही स्लीपर गेले. आणि हे बघा भाई आमचा हरी भाई, हरीभाईची सीट ही बघा, ही वरची आहे.
समोर म्हणून तो विचार करायचं त्यांना ते मोरया.
गणपती बाप्पा.
हाय गाईस, आम्ही आता निघालेलो आहोत मुर्डेश्वरला.
हाय गायज, तुमच्यासोबत अजून एक मेंबर वाढलेली आहे, ती म्हणजे ताई. हे हैदराबादला सुद्धा होती, पण आम्ही काही ब्लॉग वगैरे केला नव्हता.
ऍडजस्ट करा ना, त्यांना काय झोपायचं आहे आणि मला बोलतो ना आम्हाला खाली या ऍडजस्ट करायचं फक्त. झालं तर झाले,
त्या नवऱ्या नवऱ्याशिवाय त्याला तिला राहत नव्हता, म्हणून ती त्यासोबत आले.
झाले तर झाले.
ठीक आहे,
अरे रावत बिवत नव्हता, विश्वास नव्हता.
समझ रहे हो, समझ रहे हो?
विश्वास नव्हता.
हा, अगदी बरोबर. असा बोलल्यासारखं वाटतंय मला.
आणि भाई चला मग मुर्डेश्वर, let's go.
तर नेत्रावती एक्सप्रेसने अशा प्रकारे आमचा प्रवास सुरू झाला. रोहा ते मुर्डेश्वर तब्बल बारा तासांचा प्रवास आणि त्या प्रवासातील आमची धमाल. तर चला पाहूया मग.
केलं त्याची
यार
आईच्या गावात तुझी.
सव्वा सात झालेत आणि आता आम्ही रत्नागिरीला येऊन पोहोचलोय.
ए ए ती पण दाखव इकडे थंडा थंडा दाखव. ए फॅन्टा काय फॅन्टा. ए तर काय आपण आलोय आता मुरुडेश्वरला. कसं वाटतंय तुम्हाला? वाजले किती वाजले किती वाजले किती? आता मुरुडेश्वरला आलेलो आहे फायनली आपण.
हाय गाईज, आम्ही चाललो आता वेटिंग रूमला.
तर गाईज फायनली आता आम्ही मुर्डेश्वर या स्टेशनला आलेलो आहोत आणि वाजले आता दीड वाजलेत आणि आता आमचा म्हणजे एवढा तासाचा प्रवास आहे तो आता आमचा इथे संपला आहे आणि आता आम्ही मुर्डेश्वरमध्ये आहोत आणि तुम्हाला आता मी उद्या दाखवणार आहे मुर्डेश्वरचं कसं काय इथून रूट वगैरे आहे तो. आम्ही असा आहे ना पूर्ण हैदराबाद शोधलेला. हे बघ आता दाखवतो, आता हा लिहिला इथे, आता हा बघ,
काय आहे ओम तर समजलं आपल्याला.
हे ते ह्याचा
दादा चुकीचा केला, काम चुकीचा केला.
आडवा कर, आडवा कर.
थांब एक मिनिट.
फोन तिथं चार्जिंग लावलं ना, तर लक्ष ठेव दुसरी दारात.
मराठी टू कन्नड केलाय.
आम्ही इथं आलो बाहेर तुमचा जरा रोज बाप्पा इथं चौकशी
हे बघ
कोका कोला, ओम कोका कोला.
करतो.
दाखव दाखव,
खाली
नाही नाही, कुलन मेण, कुलन मेण बॅग आणि सीट कव्हर दुरुस्त केले जातील.
हा ते बघ कुलन गेन
खाली कॉको कॉल आहे.
बघ, हे बॅग अँड सीट कव्हर दुरुस्त घे.
अच्छा असं आहे, खाली कोको कोला.
ए बरोबर, हे बघ हे बघ, ए बरोबर, हे बघ बॅग अँड सीट कव्हर वगैरे सगळा दुरुस्त केला जातील.
अरे हा मोची आहे, मोची मोची अरे तो मोची मोची चपला बिपला शिवतो ना सगळा ते आहे.
तर मित्रांनो आता आम्ही मुर्डेश्वर आपला इथं स्टेशनला थांबलोय.
हा मोची कसा ऍडव्हान्स आहे.
वेटिंग रूम असते तिथे वेटिंग रूमला आम्ही थांबलोय, कारण आम्हाला आता इथून गोकर्णाच्या इकडे जायचं आहे आज, म्हणजे म्हणजे आजच आता एक वाजलाय, त्यामुळे आजच आम्हाला गोकर्णचं इकडे जाऊन आम्हाला ते तीन स्पॉट आहेत ते आम्हाला कव्हर करायचे आहेत एका दिवसात. तिथे त्यासाठी म्हणा म्हणून आम्ही रूम नाही घेतले, कारण फुकट तो डबल खर्च होणार, त्यामुळे आम्ही तिथे रूम नाही घेतले. आम्ही तर वेटिंगला थांबतोय, कारण सकाळी इथून बस का बस वगैरे गाडी वगैरे आपल्याला इथनं भेटते, त्यामुळे आम्ही इथून डायरेक्ट तिकडे जाऊ. त्यानंतर मग तिक तिकडचं सगळं हे पहिले पहिल्या दिवसात आम्हाला कव्हर करायचं आहे, ते सगळं एक्सप्लोअर करू. त्यानंतर मग आम्ही मुर्डेश्वर टेम्पलला येऊ, कारण हे मुर्डेश्वर टेम्पल इथून जवळच आहे, जास्त काही लांब नाही आहे ते. तर हे बघा, जसं की आम्ही आता मागे हैदराबादला पण गेलेलो, ते मी ब्लॉगमध्ये काय घेतलं नाही, पण आहे बघा हैदराबाद आणि इथलं पण सेम रस्ते बघा किती क्लीन आहेत. आम्ही तिकडे सुद्धा गेलेलो तेव्हा पण असेच रस्ते आम्हाला पाहायला मिळाले, पूर्णपणे क्लीन रस्ते आहेत.
उलटा होईल.
आणि हे बघा मस्त वाटतंय. सर्व्हिस रोड बघा किती चांगला आहे, हायवे तो बघा तो तिकडे सर्व्हिस रोड. भाई आपला उद्याचा रूट सांग कसं काय आहे ते.
आपण इथनं जाणार दुसरी कुमटा नाक्यात, तिथं स्टे, तिथं स्टे करून फ्रेश व्हायचं लगेच.
हा ते करणार आम्ही नाही. पहिले इथनं आपण सकाळी उठणार, मस्त फ्रेश होणार आणि आम्ही मस्त सकाळी इथनं गाडी बघणार.
हा पाच वाजता
आता बघू बस भेटते का, आपण रिक्षा, ऑटो किंवा प्रायव्हेट गाडी करू आम्ही. तिथनं श्री कुमटा नाक्याला आम्ही जाणार डायरेक्ट आणि तिथून मग आपण गोकर्ण महाबलेश्वर करणार आहे. आणि दुसरा कुठला रे
याना केव्ज आणि हे किल्ला,
फोर्ट कुठला तो?
किल्ल्याचं नाव
आणि तीन ठिकाणं तिकडची आम्ही करणार. नंतर मग उद्या परत तिथं स्टे करून आम्ही उद्या सकाळी इकडे मुर्डेश्वरला येणार आणि उद्याचा अख्खा दिवस मुर्डेश्वरमध्ये घालवणार.
आणि नंतर
आणि नंतर मग संध्याकाळी मुर्डेश्वरचं मंदिरात दर्शन वगैरे झालं तेव्हा का मग आम्ही बीचवर फिरणार दुपारपासून आणि बीचवर एन्जॉयमेंट करणार.
बघा, हा एंट्रन्स आहे मुर्डेश्वर टेम्पलचं. आम्ही आता समोर जरा स्टेशनपासून चालत येत होतो तेव्हा आम्हाला हे दिसलंय. तर अं, हे बघा, इथून अं, मुर्डेश्वर टेम्पलकडे रोड जातो जायला, हा मार्ग आहे त्याचा.
तर ही होती आमची Roha to Murudeshwar train journey. तर व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया मग नेक्स्ट पार्टमध्ये.